गणपती बाप्पा मोरया. ग्रहगोचरावर आधारित दोन हजार सव्वीस सालाचं मकर राशीचं सामान्य राशी भविष्य आपण आता पाहणार आहोत, ज्यातून हे वर्ष तुमच्यासाठी कोणत्या सकारात्मक गोष्टी घेऊन येऊ शकतं याची माहिती मिळेल. दोन हजार सव्वीस हे वर्ष मकर राशीसाठी हळूहळू पण खात्रीशीर उभारी देणारं वर्ष आहे. हे वर्ष तुम्हाला अचानक वर नेणार नाही, पण जे काही मिळेल ते टिकणारं देईल. गेल्या काही वर्षात मकर राशीच्या लोकांनी खूप जबाबदाऱ्या उचलल्या. काम, पैसा, कुटुंब, अपेक्षा या सगळ्याचा भार तुम्ही शांतपणे पेलला. दोन हजार सव्वीस मध्ये त्याच मेहनतीचं फळ दिसायला लागेल. या वर्षात सर्वात पहिला बदल जाणवतो तो म्हणजे स्वतःवरचा विश्वास. आधी जिथे तुम्ही मी हे करू शकतो का असा विचार करायचात, तिथे आता मी हे करून दाखवणार ही भावना येईल. काम आणि करिअरच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष मकर राशीसाठी स्थैर्य देणारं आहे. कामाचं स्वरूप बदलू शकतं, जबाबदाऱ्या वाढू शकतात, पण त्या तुम्हाला घाबरवणार नाहीत. उलट लोक तुमच्यावर अधिक अवलंबून राहू लागतील. तुमचं प्लॅनिंग, शिस्त आणि चिकाटी लोकांच्या लक्षात येईल. पैशांच्या बाबतीत दोन हजार सव्वीस मध्ये मकर राशीच्या लोकांना हळूहळू पण पक्की सुधारणा दिसेल. अचानक मोठा फायदा नाही, पण उत्पन्न नियमित होईल. जुने आर्थिक ताण, कर्ज, अडकलेले व्यवहार हळूहळू सुटायला लागतील. पैशाबाबत नियंत्रण वाढेल आणि सुरक्षिततेची भावना येईल. घर आणि कुटुंबाबाबत हे वर्ष स्थैर्य आणणार आहे. घरात जबाबदाऱ्या वाटल्या जातील, समज वाढेल आणि संवाद सुधारेल. काही लोकांसाठी घर बदल, घराची दुरुस्ती किंवा कुटुंबाशी संबंधित महत्त्वाचा निर्णय या वर्षात होऊ शकतो. नात्यांच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष मकर राशीसाठी खूप वास्तववादी आहे. जे नातं जबाबदारी आणि विश्वासावर उभं आहे ते अधिक मजबूत होतं आणि जे नातं फक्त सवयीमुळे चाललं होतं ते दूर जाऊ शकतं. तुम्ही भावनांपेक्षा स्थैर्य आणि भरोसा यांना जास्त महत्त्व द्याल. या वर्षात मकर राशीच्या लोकांची प्रतिमा मजबूत होते. लोक तुम्हाला विश्वासार्ह, शिस्तबद्ध आणि जबाबदार व्यक्ती म्हणून पाहतील. यातूनच मान सन्मान आणि योग्य ओळख मिळेल. वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला जाणवेल की आयुष्य घाईत नाही, पण योग्य मार्गावर आहे. मन शांत आहे, निर्णय पक्के आहेत आणि भविष्याबद्दल आतून विश्वास वाटेल. एकूणच सांगायचं तर दोन हजार सव्वीस हे वर्ष मकर राशीसाठी स्थिर प्रगती, अधिक आर्थिक सुरक्षितता, अधिक मजबूत ओळख देणारं आहे. हे वर्ष तुम्हाला सांगेल, मी हळूहळू चालतोय पण नक्की पोहोचेल. अशाच राशी भविष्यासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.